शिर्के साहेब नमस्कार. कातळावरचे नंदनवन या तुमच्या संकल्पनेची माहिती आम्हाला सांगता का प्लीज?
कोकणामध्ये लॅटराईट म्हणजे जांभा दगड म्हणतो आपण, तो भरपूर प्रमाणात आहे आणि ज्याच्यामध्ये हापूस आंब्याची झाडं ही अतिशय सुंदर होतात. त्याचप्रमाणे आपण पाहिलं आता की मिस्टर अँड मिसेस पांडव पाच वर्षापूर्वी ज्या वेळेला ते आमच्याकडे अप्रोच झाले होते त्यावेळेला सगळाच कातळ होता, त्यांच्या मनामध्ये पण काही शंका होत्या. पण जसजसं आपण प्लांटेशन केलं आणि त्याचा रिझल्ट येत गेला तसतसं ह्या ठिकाणी आता आपण पाहताय या बागेला साधारणपणे पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याच्यामध्ये काजू, आंबा, नारळ, सुपारी, त्याच्यानंतर फणस, कोकम, जाम आणि एक सोनचाफ्याचं झाड अशी व्हरायटी झाडं लावलेली आहेत आपण. आणि आता जो नवीन प्रोजेक्ट होऊ घातलेला आहे आपण, जसं ह्यांना पांडव साहेबांना आपण करून दिलं तसंच आता आपण जो नवीन प्रोजेक्ट आपण आता करतोय ॲग्रिकल्चरचा, त्याच्यामध्ये जसं ज्याचं बजेट असेल, लॅटराईटमधलीच जागा आहे, पूर्ण कातळ आहे, पण तो ब्लास्ट करून जसं हे फुलवलेलं आहे आपण नंदनवन, तसे जे येणारे नवीन इन्व्हेस्टर्स आहेत, कोविडमध्ये सगळी जनता ऑक्सिजन विकत घेत होती, ऑक्सिजन पार्लर ओपन केले होते.
बर.
कोकणामध्ये ह्या जागेपासून तीन किलोमीटरवरती समुद्र असल्यामुळे हंड्रेड पर्सेंट प्युअर ऑक्सिजन आहे आणि तो देण्याचा आपला प्रयत्न आहे. त्याच्यामुळे जी येणारी मंडळी आहेत किंवा जे इन्व्हेस्टर आहेत त्यांना आपण आवाहन करू इच्छितो की त्या कातळामध्ये पण अशाच प्रकारच्या बागा आपण त्यांना करून देणार आहोत. त्याचा पहिला दोन वर्षाचा मेंटेनन्स आपण करणार आहोत आणि भविष्यामध्ये पण तहहयात आपण त्यांचा मेंटेनन्स करू. त्याचे जे काही पैसे असतील ते त्यांना पेड करायला लागतील, कारण हे सगळे इन्व्हेस्टर मुंबई पुण्यातले असणार आहेत. प्रत्येक वेळेला फिजिकली त्यांना इथे येऊन शक्य होणार नाही आहे, तर ते पण आपण आपल्याकडेच आपल्या अखत्यारीमध्येच घेऊन आपण तहहयात मेंटेनन्स करू, जेणेकरून स्थानिकांना पण रोजगार मिळेल या ठिकाणी.